भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशात गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यात चार ते अकरा फेब्रुवारी दरम्यान हे अभियान राबवण्यात येणार आहे.
दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं देशात सर्व क्षेत्रात विकास केला. गरीब कल्याण, महिला सशक्तीकरण, देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा अशा अनेक क्षेत्रात मोदी सरकारनं मोठी कामगिरी करत आंतरराष्ट्रीय पातळीवरही देशाचं नाव उंचावलं आहे. मोदी सरकारला भाजपा शासित अनेक राज्य सरकारनेही उत्तम साथ देत आपापल्या राज्यात मोठा विकास केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं केंद्र आणि राज्य सरकारची यशोगाथा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. या माध्यमातून आपल्याला जनतेचा विश्वास पुन्हा जिंकायचा आहे. त्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आपल्याला गाव चलो अभियान सुरू करण्याचा आदेश दिला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते अकरा फेब्रुवारी या काळात हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. या अभियानात बूथवर आपले पक्ष कार्यकर्ते आठवडाभर आपला पूर्ण वेळ केंद्रित करतील. या अभियानात भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण प्रवासी कार्यकर्ता म्हणून संबोधणार आहोत. गाव चलो अभियान शहर संयोजक सुधाकर नराल यांनी अभियानाचं उद्दिष्ट आणि प्रवासी कार्यकर्त्याने करावयाची कामे, नमो ॲप विकसित भारत अँबॅसेडर अभियान याविषयी चर्चा करून सोशल मीडिया संदर्भातील माहिती, अभियानाचे नियोजन, साहित्य फीड, बँक फॉर्म याविषयीची चर्चा, प्रसिद्धी साहित्य, प्रत्येक बूथवर अभियानाचं प्रचार साहित्य, केंद्र सरकारनं केलेल्या कामगिरीची माहिती देणारी पत्रके याबाबत माहिती देण्यात आली. अशी माहिती आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सगळ्या स्थितीत आणि गेले दहा वर्ष झालं आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या देशामध्ये ज्या गतीनं कामं करत गेले, विकासाचे कामं, त्या विकासाच्या कामाचा आढावा त्या भागात आला, विकास कुठवर आलेला आहे आणि त्या त्या आणि तिथल्या कामाचं काय परिस्थिती आहे, आपण ज्या केंद्र शासन, राज्य शासन किंवा तिथल्या आमदार खासदारांनी जे कामं केले त्याचं काय परिस्थिती, या सगळ्या गोष्टीचा तिथं तो कार्यकर्ता चर्चा करेल, लोकांचा संवाद साधेल, लोकांना नरेंद्रजी मोदींच्या कामाबद्दल ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती सांगेल, तिथल्या जे आपल्या लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना भेटेल आणि त्या लाभार्थ्यांना व्यवस्थित लाभ मिळते का नाही ही बघ बघण्याचं काम ह्या गाव चलो अभियानामध्ये आहे. आणि ह्या गाव चलो अभियानाचा आता ज्या काही ज्यांना काही निवड केलेलं आहे बूथ प्रत्येक बूथला प्रत्येकजण एका एखाद्या कार्यकर्त्याचा त्याचा या अभ्यास वर्ग होणार आहे. एक दिवसाचा अभ्यास वर्ग होऊन त्याला कामाची माहिती देऊन मग हा कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सर्व लोकप्रतिनिधी, खासदार असो, आमदार असो, नगरसेवक असो, सर्व लोकप्रतिनिधी एक ठिकाणी जाणार आहेत. जसे की आता म्हणजे किंबहुना गडकरी साहेब सुद्धा नागपूरच्या कोणत्या तरी विधानसभा क्षेत्रात देवेंद्रजी जाणार आहेत, बावनकुळे साहेब जाणार, प्रत्येक व्यक्ती हा बूथवरती जाणार आहे आणि चोवीस तास त्या ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे मी सुद्धा मी आठ तारखेला मंद्रुपला जायचं ठरवलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला ही जबाबदारी आहे. आणि मग आमचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष असतील, सरचिटणीस, प्रत्येक पदाधिकारी हा वेगळ्या ठिकाणी प्रत्येक बूथवरती चोवीस तास जाणार. फक्त शहरी कार्यकर्ता जो आहे आणि शहरात काम करतोय त्याला शहरातल्या शहरात असल्यामुळे त्याला घरी जायची परवानगी आहे. आता मी मंद्रुपला जात असल्यामुळं मला गावात यायची परवानगी नाही, घरी यायची परवानगी नाही, मी तिथंच थांबणार आहे. आणि हे एवढ्यावर थांबत नाही, तर मला जो बूथ घेतलेला आहे किंवा मी मंद्रुप गावातला जो बूथ घेतलेला असेल त्या गावात दर पंधरा दिवसाला परत जायचं. दर पंधरा दिवसाला त्या बूथवरती आमचा प्रत्येक कार्यकर्ता जाणार आहे त्या ठिकाणी. आणि अकरा तारखेला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे, त्या निमित्तानं हा हे अभियान त्यांच्या स्मृतीला समर्पित आम्ही करणार आहोत.
पत्रकार परिषदेला आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शहर उत्तर विधानमंडळचे अध्यक्ष राजकुमार पाटील, गाव चलो अभियानाचे शहर संयोजक प्रमुख सुधाकर नाराळ आदी उपस्थित होते.